काय ऑफिशियल काही फार म्हणजे विकिपीडिया म्हणतं ते सत्य आहे असं मानण्याचं काही कारण नाही. विकिपीडिया हे मॅनेज्ड होणारी गोष्ट आहे आणि त्याच्यावर खूप वेळा चुकीची माहिती लोड होते. त्याच्यामुळे हे जे काही फार म्हणजे ह्याच्याबद्दल फार काही गांभीर्याने त्याचा विचार केला पाहिजे असं काही नाही. माझ्याबद्दलही अतिशय चुकीची माहिती विकिपीडियावर गेली होती.
सर, काय सांगाल, आज मस्साजोगला भेट दिली, आता इथं परळीलाही भेट दिली आहे, न्याय मिळणार आहे का असं वाटतंय?
न्यायासाठी लढाई लढावी लागते.
थोडं खाली घ्या ना बूम सगळेजण. हां, माझ्या खाली घ्या थोडं.
एक मिनिट, मला फक्त बुटाची
सोडा.
ते सुलेश करू दे त्यांच्या आधी.
मला मला ह्या गोष्टीचं अतिशय आश्चर्य आणि वाईट वाटतंय की न्यायासाठी एवढी लढाई लढावी लागते.
हे सोडा सोडा, तुम्ही सोडा.
खाली घ्या.
एकदा काय ते शांत झालं.
एक वेळा होऊ दे शांत.
हां
मला मला या गोष्टीचं अतिशय वाईट आणि दुःख वाटतं की एखादा मर्डर होतो आणि त्याच्यासाठी त्या बायकोला लढावं लागतंय, नावं पोलिसांना मिळत नाही.
हां,
असं कधी झालंय का? एवढ्याशा छोट्याशा गावामध्ये मर्डर होतो आणि नावं मिळत नाहीत, हे अशक्य आहे. हे फक्त राजकीय दबावापोटी हे सगळं होतं. आता हे म्हणजे महादेव मुंडेचा मर्डर झाला, त्याचं काय कशामुळे झाला हे अख्ख्या परळीमधला चर्चेचा विषय आहे आणि पोलिसांना माहीत नाही. आणि त्याच्यामुळे हे सगळं संशयास्पद आहे. किंबहुना ही सगळी प्रकरणं ही जिल्ह्याच्या बाहेरच काढा. जिल्ह्यातले पोलीस काहीही करणार नाही. जिल्ह्यातले पोलिसांना माहिती आहे की हे सत्तेत आहेत, हे सत्तेत असताना आपला काटा काढतील आणि त्यामुळे कोणी सर्वसामान्य बोलायला धजावत नाहीत. घरातले बोलायला घाबरतात. अजून काय याच्यापेक्षा जास्त दहशत काय असू शकते?
इथं 16 महिने लागतात, परभणीचंही जवळपास 2.5 महिने होऊन गेलेले आहेत. इकडं आपल्या
हे बघा, मला परभणीबद्दल तर मला म्हणजे जे काही झालं परभणीमध्ये, म्हणजे आता परभणीमध्ये आता सुरेश धस सांगतात की तुम्ही मोर्चे काढा न्याय पाहिजे असेल तर, म्हणजे मलाच सांगितलं त्यांनी मोर्चे काढा ना. एक मागासवर्गीय माणूस मारला जातो आणि त्याच्या न्यायासाठी मोर्चे काढायचे आम्ही का? बाबासाहेब आंबेडकरांनी काय लिहिलेलं आहे काय की तुम्ही मागासवर्गीय असाल तर मोर्चे काढा आणि मग न्याय मागा? आता ही माऊली जर व्हिडिओ काढला नसता या माऊलीनी तर महादेव मुंडेची केस पण उचलली गेली नसती. या माऊलींनी व्हिडिओ काढला, मी आधीपासून महादेव मुंडेच्या केसमध्ये होतो, पण या माऊलींनी स्वतःने हिंमत करून व्हिडिओ काढला आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला हा मर्डर. पण तरी देखील पोलिसांना शोध लागत नसेल आणि जो सगळ्यांना माहिती आहे आरोपी कोण आहेत हे माहीत नाही असं परळीतलं एकही घर नाही.
आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुंडे गैरहजर आहेत.
नाही, त्याच्याशी मला काय करायचं आहे?
राजीनामा का घेतला जात नाही? काल अजित पवारांनी पण परत म्हणले की त्यांना विचारा म्हणून त्या संदर्भामध्ये.
असं की अजित पवारांनी आपल्या अंगावर असं काढून टाकलं, असं नाही चालत ना. जबाबदारी स्वीकारावी लागते नेतृत्वाने.
काही नेत्यांच्या सुरक्षा कपात करण्यात आलेली आहे.
मला नाही माहीत.
बरोबर आहे. Thank you sir.
Thank you.